काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे दिल्लीला गेले आणि एक बातमी माध्यमांनी सांगितली की शिंदेंनी अमित शहाकडे तक्रार केली आहे की भाजपचे स्थानिक पातळीवरती जे नेते आहेत ते मोठ्या प्रमाणात पैसे देऊन नगरसेवक फोडतायत, त्यांचे पदाधिकारी आणि उमेदवार पैसे देऊन भाजप स्वतःच्या गळ्याला लावतायत आणि ही तक्रार शिंदेंनी अमित शहा यांच्याकडे देखील केली आहे, असे एबीपी माझासारख्या वृत्तवाहिन्यांनी सूत्रांच्या हवाले सांगितलं. त्यांच्या वेब आर्टिकलमध्ये देखील ही जी माहिती आहे ती तुम्हाला आढळेल. आता याच विषयाला शिंदेंच्या नेत्यांनीच वाचा फोडली असून भाजपचं नाव न घेता संजय शिरसाट यांनी एक वक्तव्य केलंय. शिरसाट म्हणाले, काही पक्षांचे लोक आपापसात घ्यायचे नाहीत असं ठरलं युतीमध्ये, तरी देखील छत्रपती संभाजीनगरात पैशांची मस्ती काहींना आली आहे आणि त्या जीवावरती फोडाफोडी केली जातीये. आता शिरसाट यांचा भाजपकडेच रोख आहे का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. नेमका हा विषय काय आहे आणि संजय शिरसाट यांनी नेमकं काय वक्तव्य केलंय हे सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आलात तर लगेच सबस्क्राईब करा. असं राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूयात. तर मंडळी, आधी संजय शिरसाट यांनी भाजपचं नाव न घेता एक वक्तव्य केलेलं. आता हे भाजपचं नाव न घेता केलेलं वक्तव्य म्हणायला का जागा उरते हे मी तुम्हाला सांगतोच. अगोदर तुम्ही संजय शिरसाट काय म्हणाले ते पहा.
शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये जो अलिखित करार झालेला आहे की कोणत्याही पक्षाचे आपसामध्ये फोडाफोडी करायचं नाही किंवा पक्षात घ्यायचं नाही, परंतु तरी माझ्या संभाजीनगरमध्ये काही लोकांना जो पैशाची मस्ती आलेली आहे त्याच्याच जोरावर त्यांनी फोडाफोडी केलेली आहे. याची गांभीर्याने आम्ही दखल तर घेतलेलीच आहे, परंतु याचा सर्व अहवाल आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेबाला देणार आहोत. अशा पद्धतीने जर पक्षाच्या अंतर्गत किंवा महायुतीच्या अंतर्गत अशा कुरबुरे सुरू राहिल्या तर त्याचा परिणाम हा सगळ्यांनाच भोगावा लागेल, हे स्पष्टपणे मी या ठिकाणी सांगतोय. का करतायत, कशासाठी करतायत, वर्चस्व सिद्ध करायला मग आम्ही जर एखादा पाऊल उचललं तर मग त्याचं वाईट वाटून घेऊ नका, म्हणून ही सुरुवात त्यांनी केलेली आहे. परंतु आत्ताही आम्ही संयम राखलेला आहे. मला वाटतं हा संयम जास्त काळ टिकणार सुद्धा नाही.
बरे, संजय शिरसाट एवढं बोलून थांबले नाहीत, तर त्यांनी असं देखील म्हटलं की पक्षामध्ये नाराजी वाढते, संभ्रम निर्माण होतोय, फुलंब्री, गंगापूर, वैजापूर सगळीकडे असं सुरू असेल तर महायुती म्हणून काय आपला रोल आहे, असा प्रश्न शिरसाट यांनी उपस्थित केलाय. पुढे त्यांनी गंभीर इशारा देत म्हटलं, हे सगळं थांबवा, एकाचा परिणाम दुसऱ्या निवडणुकीवर होईल, महायुतीमध्ये असं सुरू असेल तर निवडणूक लढवता येणार नाही आणि एक लक्षात ठेवा, रिॲक्शनला रिॲक्शन असेल याची काळजी शिंदेंपासून अजित पवार आणि मुख्यमंत्री फडणवीस यांनी देखील घ्यावी, असं थोडा गंभीर होतच शिरसाट यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. बरं, प्रचार करायचा की फोडाफोडी करावी हे आता ठरवा, असं म्हणत शिरसाट यांनी संपूर्ण प्रकरण आणि हे फोडाफोडीचं राजकारण अजून खपवून घेणार नाही स्पष्ट सांगितलेलं आहे.
काही पत्रकारांनी तर शिरसाट यांना स्पष्टच विचारलं, निवडणूक आली तर लोक चांगल्या पक्षाचे आणि संधीचे ऑप्शन शोधतात, मग हे योग्य नाही का? तर यावर शिरसाट म्हणालेत, लोक ऑप्शन शोधत असतात याचा अर्थ प्रवेश द्या असं होत नाही आणि हे सगळं बावनकुळे यांना माहिती आहे आणि हे सगळीकडे होत आहे. असे प्रवेश घेत असाल तर तुम्हाला लखलाभ, आम्ही भाजपचे लोक घेत नाही, मग त्यांनी फोडणे कितपत योग्य आहे असा सवाल संजय शिरसाट यांनी विचारलाय. आता शिरसाट यांनी पैसे देऊन नेते फोडले जात आहेत यासाठी स्पष्टपणे भाजपचं नाव तर घेतलेलं नाहीये, पण भाजपचे नेते हे फोडाफोडीचं राजकारण चांगलंच माहीत असल्याचं देखील म्हटलेलं आहे. पण नक्की असं खरंच झालंय का? भाजपने असं काही केलंय का? शिंदेंचे स्थानिक नेते फोडले आहेत का? यावर जेव्हा आम्ही रिसर्च केला आणि स्थानिक पत्रकारांशी संवाद साधला त्यावेळी आम्हाला काही महत्त्वाच्या स्थानिक घडामोडी याच विषयासंदर्भात समजल्यात, मात्र यामध्ये पैशांचा काहीच उल्लेख नाहीये. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सहा नगर परिषद आणि एक नगरपंचायत निवडणूक जोरदार सुरू असतानाच, त्याचा प्रचार प्रसार सुरू असतानाच तीन दिवसांपूर्वी शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख शिल्पाराणी वाडकर यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला होता. पुन्हा काल चोवीस नोव्हेंबरला फुलंब्री नगरपंचायतमधील शिंदे सेनेच्या अध्यक्षपदाच्या उमेदवारानेच भाजपमध्ये प्रवेश केलाय. आता याच फुलंब्रीचा उल्लेख संजय शिरसाट यांनी देखील केल्याने याचा थेट संबंध भाजपाशी आणि त्यांनी केलेल्या फोडाफोडीच्या राजकारणापर्यंत जात आहे. आता आपल्याच पक्षाच्या ताब्यात नगरपरिषद राहावी यासाठी महायुतीमध्ये अंतर्गत रस्सीखेच सुरू असून स्थानिक पातळीवर फोडाफोडीच्या राजकारणाने युतीभंग पावल्याचं आणि शिंदेसेना आणि भाजपमध्ये तणाव निर्माण झाल्याचं म्हटलं जातंय. आता पुन्हा उमेदवारांची पळवापळवी होऊ नये यासाठी दक्षता म्हणून तीन दिवसांपूर्वी पालकमंत्री संजय शिरसाट यांनी जिल्ह्यातील सर्व नगरपरिषद आणि नगरपंचायतसाठी एकशे तेहतीस जणांची पक्षनिरीक्षक म्हणून नेमणूक केलेली आहे. या निर्णयामुळे शिंदे सेनेला फायदा होणार का हा प्रश्न वेगळा. पक्षनिरीक्षक जो निवडलाय तो निर्णय जो आहे त्याचा फायदा होणार का, लगेच कळणार का की कसे फाटाफुटी होतात या निरीक्षण निरीक्षकामुळे कळणार का हा प्रश्न वेगळा असेल. पण संजय शिरसाट यांनी जे पैसे देऊन नेते फोडले जात आहेत असे जे आरोप केले आहेत त्यात भाजपवरच रोख येतोय का, यावर तुम्हाला काय वाटतं आणि छत्रपती संभाजीनगरच्या नगरपंचायती कोण राखणार याबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Trending महाराष्ट्र. धन्यवाद.